आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये संपूर्ण पिझ्झा टून्सच्या 32 शाखा आहेत. 9 to 5 corporate job सोडून फुल टाईम business करणं हा जो मी निर्णय घेतला तेव्हा खूप साऱ्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींना मात करून मी एक कंप्लीट business मॉडेल सेट केला, जो की अनेकांना खूप मदत करतो आहे. त्यांना फायनान्शियली म्हणा किंवा आपण जे म्हणतो की मराठी माणसं व्यवसाय करायला थोडं घाबरतात, ती जी भीती आहे व्यवसाय करण्याची बऱ्यापैकी मी त्याच्यावरती मात केली. आणि माझं म्हणणं एवढंच आहे की व्यवसाय करताना फक्त एकाच गोष्टीचा विचार नका करू, तुम्ही चारी बाजूचा विचार करा. नमस्कार, मी Akshay Bankar, founder and director of Pizza Toons. मुळातलं मी पुण्यातलाच आणि माझं शिक्षणही पुण्यातच झालं. पहिली ते दहावी माझं कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण झालं आणि त्या काळात इंजिनिअरिंगचा खूप ट्रेंड होता, त्यामुळं घरच्यांनी मला प्रोत्साहन केलं, कारण दहावीला चांगले मार्क मिळाले होते. दहावीनंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, कसं बसं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि माझी कॉर्पोरेट लाईफ चालू झाली. खरं तर कॉर्पोरेट लाईफ नवीन नवीन खूप छान वाटत होती, कारण शालेय जीवनापासून कॉलेज जीवनापासून पहिल्यांदाच जॉब, सॅलरी, सो त्या काळामध्ये मला खूप उत्साह जाणवत होता. पण जसं जसं वर्ष उलटत गेले तसं तसं ह्या सगळ्या गोष्टी बोर वाटू लागल्या. कारण त्यामागचं कारण असं आहे की आपण एकच काम सतत वर्षानुवर्ष करत आलो, त्याच्यामध्ये नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन शिकण्यासारखं असं काहीच नव्हतं. की कॉर्पोरेट लाईफ ही फक्त लिमिटेशन्स आहेत आणि ह्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायचं, पण कसं पडायचं पण हे माहीत नव्हतं. मस्त इच्छा होती स्वतःचं काहीतरी चालू करायचं, पण ते कसं करायचं, कारण सांगणार कोण नव्हतं. कारण घरच्यांची अपेक्षा काय, इंजिनिअरिंग झाली पण तू जॉब केला पाहिजे. माझा एक लहानपणीचा मित्र आहे जो की बेकरीच्या व्यवसायामध्ये झाला. असं की जेव्हा मी कामाला होतो तेव्हा 9 to 5 हा आपला डेलीचा रुटीन होता आणि शक्यतो शनिवार रविवार हा मला सुट्टी असायची. आणि मला सवय असायची की संध्याकाळचं जेवण झालं की मित्राच्या दुकानावर जायच्या, गप्पा मारायच्या मस्तपैकी. आणि गप्पा मारता मारता झालं असं की माझं सहज लक्ष आपला पोटमाळा असतो नाही का, त्या पोटमाळावरती त्यांनी आहे ना एक बंद पडलेला ओव्हन ठेवला होता. ओव्हन जो बंद पडला होता, मी त्याला सहज विचारलं की बाबा ते काय आहे वरचं नाही का, कारण मला तेव्हा माहिती नव्हतं. सो तो म्हटला की असं असं मी काहीतरी चालू केलं होतं, पण त्याचं काही टेक्निकल इश्यूमुळे तो बंद झाला आहे आणि सध्या आम्ही तो business बंद केला आहे, त्याच्यामुळे ते माळ्यावरती टाकलं आहे. म्हटलं नक्की नक्की काय मशीन कसली आहे म्हटलं त्याला, ओव्हन आहे बेसिकली. म्हटलं ठीक आहे, म्हटलं घे बरं खाली. आणि माझं शिक्षण तसं इंजिनिअरिंग आणि नेमकं इलेक्ट्रॉनिक्स मी झालं, मग बऱ्यापैकी थोडंफार काहीतरी येत होतं मला त्याच्यातलं. मग तो ओव्हन खाली घेतला आम्ही, तो मी थोडंसं बघितलं, एखादी वायर वगैरे निघाली होती आणि चालू केला. आणि लकीली तो चालू पण झाला.
आणि नेमकं झालं असं की आपली म्हणजे आमच्या गावाची जत्रा नेमकं त्याच दिवशी होती, म्हणजे शनिवार रविवारच्या दिवशीच होती. तो सहज बोलता बोलता मी मित्राला म्हटलं की ह्याच्यावरती आपण पिझ्झा बनवू शकतो का? तर म्हटलं हां ठीक आहे बनवू शकतो म्हटलं, काय प्रॉब्लेम नाही आहे. पण मग माझ्या डोक्यात हा विचार आला की जत्रा म्हटलं की वर्षानुवर्ष भेळ, पाणीपुरी ह्या सगळ्या गोष्टी वर्षानुवर्ष चालत आल्यात जत्रेमध्ये. पण म्हटलं ह्यावेळेस काहीतरी नवीन करूयात, ते जरी फ्लॉप झालं तर आपला जॉब तर आहेच. मग काय केलं की तो ओव्हन नीट केल्यानंतर मित्राकडनंच जो पिझ्झासाठी जो लागणारा माल आहे मी त्याच्याकडनंच घेतला. आणि त्याच्याकडनं घेतल्यानंतर थोडाफार इकडं तिकडं नेटवर सर्च केलं कसं बनवायचं काय बनवायचं, आणि नेमकं शनिवार रविवार हे स्टार्टअप मी चालू केलं जत्रेमध्ये. एक छोटासा टेबलवरती हा सेटअप मांडला आणि त्याच्यामध्ये माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला. हे सगळं आम्ही एकत्र येऊन, कारण गर्दी खूप प्रचंड असते, कारण जत्रा म्हटली खूप गर्दी असते आणि जत्रेमध्ये पिझ्झा हा कन्सेप्ट पहिल्यांदाच इंट्रोड्यूस केला होता मी, त्याच्यामुळं खूप लोकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. अक्षरशः मी 4 वाजता जे चालू करायचो ते मला 11 वाजता त्या जागेवरनं हलता येत नव्हतं. म्हणजे हा जत्रेतला जो 2 दिवसाचा माझा सेल जो होता ती बेसिकली माझी 6 महिन्याची कॉर्पोरेटची सॅलरी होती. सो तिथून मग विचार केला की आपण असं काहीतरी एक business मॉडेल सेट करूयात. घरच्यांना एक खात्री होती की जॉब आहे आणि कशाला उगाच व्यवसाय करायचा, एवढं चांगलं शिक्षण घेतलं इंजिनिअरिंगचं, एवढा चांगला जॉब आहे, मग कशाला उगाच हे नवीनच काहीतरी करायचं. सो ते घरचे माझे कुठं ना कुठं तरी एक सेफ्टी बघत होते. पण जत्रा झाली, त्याच्यानंतर दिवस उलटू लागले, परत सेम लाईफ चालू झाली माझी, 9 to 5 corporate job. पण मग कुठं ना कुठं तरी ते 2 दिवसाचा सेल माझ्या डोक्यात फिरत होता. आता 2 दिवसाचा सेलमुळं म्हटलं की आता काहीतरी एक पाऊल आपण उचलून बघूयात, आणि जरी नाही आपल्याला यश आलं तर प्रिव्हियस जॉबचा अनुभव आहेच, त्याच आधारावरती दुसऱ्या कंपनीमध्ये जॉब करू. सो असं करता करता हा निर्णय घेतला की आपण व्यवसाय करूयात. व्यवसाय म्हटलं की त्याला भांडवल लागेल आणि माझी एवढी हिंमत नव्हती की घरच्यांकडनं मदत मागायची, कारण त्याचं मूळ कारण म्हणजे इंजिनिअरिंगला खूप पैसे लागले होते आणि घरच्यांनी खूप कष्ट करून इंजिनिअरिंगला फीज भरली होती आणि धाडस होत नव्हतं की घरच्यांकडनं पैसे मागायचे. मग मी काय केलं, जॉबच्या आधारे मी पर्सनल लोन काढलं. माझी जी सॅलरी होती त्या आधारावरती पर्सनल लोन काढलं. पर्सनल लोन काढलं आणि त्याच दरम्यान म्हणजे हा जो प्रसंग होता त्याच दरम्यान माझं नेमकं घराचं काम निघालं आणि त्याच्यानंतर घरच्यांना कन्व्हिन्स करणं की मी जॉब सोडून व्यवसाय चालू करतोय, मग ते घरच्यांनी खूप मला विरोध केला की नाही असं नाही करायचं. पण एक समाधान असं होतं की मी घरच्यांचे पैसे व्यवसायात लावत नव्हतो, हे माझे स्वतःचे पैसे होते, रिस्क माझी स्वतःची होती. आणि इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड असल्यामुळं मी काय केलं, कंप्लीट जो पिझ्झाचा सेटअप आहे एक छोट्याशा काउंटरमध्ये मर्ज केला आणि ते इम्प्लिमेंट केल्यानंतर झालं असं, माझी थोडीशी इंजिनिअरिंगची क्रिएटिव्हिटी तिथे उपयोगी पडली. जेव्हा पहिला दिवस होता व्यवसायाचा, तो जो किओस्क काउंटर आहे तो एवढा छान बनला होता अजून म्हणजे. आणि हा जो काउंटर आहे, हा जो काउंटर आहे ना, मी माझ्या घरापासूनच सुरुवात केला होता. म्हणजे आपल्या घराच्या जवळच्या चौकापासूनच सुरुवात केलं होतं. म्हणजे बऱ्यापैकी लोक मला ओळखत होती आणि पण थोडीशी लाज वाटत होती, कारण कसं आहे, इंजिनिअरिंग एवढे कॉन्व्हेंट शाळेमध्ये शिक्षण झालं आहे, परत IT पार्कमध्ये जॉबला आहे आणि रस्त्यावरती पिझ्झा विकतोय. सो ही कन्सेप्ट घरच्यांना थोडीशी जरा दुखवत होती. पण जेव्हा मी पहिलं पाऊल उचललं, व्यवसायातले 7 दिवस जेव्हा उलटले, मला ज्या व्यवसाय करताना ज्या अडचणीत हळूहळू त्याच्यावर जेव्हा मी मात करायला लागलो आणि त्याच्यातनं जेव्हा मला रिटर्न्स भेटले आणि ते जेव्हा घरच्यांना कळले, तेव्हा मग घरच्यांना पटलं की व्यवसाय हा एकदम उत्तम मार्ग आहे. पण त्याच्या मागे झालं असं पुढं की घरच्यांचं म्हणणं असं होतं की तुझं शिक्षण एवढं चांगलं आहे, ठीक आहे, तू आता सेट झाला आहे, पण त्याच्यानंतर तुझं लग्नाचं काय? तू रस्त्यावरती काउंटरवरती पिझ्झा विकतोय, तुला कोण मुलगी देणार? मग माझा एक लहान भाऊ आहे ज्याचं हॉटेल मॅनेजमेंटचे अर्धं कंप्लीट झालं होतं. मग घरचे काय म्हटले की लहान भाऊचं तेच क्षेत्र आहे आणि तू काय कर, हे जो तू business सेट केला आहे हा तू तुझ्या लहान भावाला हँडओव्हर कर आणि तू परत जॉब कर. आणि परत जॉब शोधू लागलो, एखाद्या म्हणजे एका कंपनीमध्ये जॉबही लागला. एकच महिना केला मी तिथे, कसा बसा एकच महिना केला, कारण संपूर्ण लक्ष माझं त्या व्यवसायाकडे होतं. त्याच्यामुळं एक महिना कसा बसा केला, तिथं रिझाईन दिलं आणि परत जे माझ्याकडे थोडी सेविंग्स होती business मधली, ती सेविंग्स मी अजून एक काउंटरमध्ये दुसऱ्या लोकेशनला मी एक जागा बघितली आणि तिथे मी हा पिझ्झाचा व्यवसाय परत चालू केला. पण त्या काळी काय झालं माहिती आहे का, तेव्हा येवले अमृततुल्यचा एक ट्रेंड होता. मग म्हटलं की पिझ्झाचा ऑलरेडी व्यवसाय लहान भाऊ करतोय, आपण काहीतरी वेगळं करून बघूयात. सो तेव्हा मी काय केलं, एक छोटंसं सेम काउंटर तशाच पद्धतीने डिझाईन केलं होता. आणि ह्यावेळेस डिझाईन असा केला होता की समजा अमृततुल्यचा जर कन्सेप्ट माझा फेल झाला तर आपल्याला पिझ्झाचा तोच काउंटर कन्वर्ट करायचा आहे. तो तशा पद्धतीने मी बनवला होता. आणि झाला असंच, कोरिया पार्कमध्ये मी चहाचा व्यवसाय चालू केला. एका शॉपच्या बाहेर मला थोडीशी जागा भेटली, तिथं चालू केला. जेमतेम मोजून 22 दिवस मी तो व्यवसाय केला.
संपूर्ण दिवसामध्ये मला फक्त 100-200 रुपये हातात राहायचे, सगळं खर्च जाऊन. हे 22 दिवस कसं जरी केलं, मग म्हटलं की आता हे कुठंतरी थांबूयात आपण आणि परत आपण पिझ्झाच्या व्यवसायाकडे वळूयात. मग त्याच दिवशी मी निर्णय घेतला आणि दुसऱ्या लोकेशनला जागा बघायला लागलो की बाबा पिझ्झाचा व्यवसाय तिथं चालेल. सो फिरता फिरता मी खराडीला पोचलो आणि तिथं एका दुकानदाराशी बोललो आणि त्यांनी मला जागा दिली. तिथून खरं हा प्रवास चालू झाला. ह्यामध्ये माझ्या घरच्यांचा सपोर्ट होता, कारण कसं आहे, लहान भावाचा व्यवसाय छान चालत होता, त्याच्यामुळे घरचेही ह्यावेळेस पॉझिटिव्ह रीतीने मला रिस्पॉन्ड करत होते. आणि तिथला मी खराडीचं आउटलेट चालू झालं. साधारणतः 1 महिना 2 महिना छान गेले सुरुवातीचे आणि लोकांना हळूहळू माझ्या पिझ्झाची क्वालिटी आवडायला लागली. त्यांनी खूप लोकांना रेफर करू लागले. आणि तेव्हा इंस्टाग्राम, फेसबुक तेव्हा एवढं ट्रेंडिंग नव्हतं, तर त्याच्यामुळं काय झालं, जे माझ्याकडे कस्टमर यायचे आणि माझं लोकेशन पण असं होतं की IT पार्कच्या समोर. IT पार्कच्या समोर म्हटल्यावरती बरेच लोक म्हणजे सगळेच कमवणारे होते, त्याच्यामुळे खर्च करायला जास्त मागं पुढे बघत नव्हते. त्याच्यामुळं तिथला माझा business खूप छान चालला होता. आणि साधारण 3-4 महिने असे उलटले, व्यवसाय सगळं छान चालला. आणि मला आठवलं, जिथं मी कामाला होतो तिथे साधारणतः डिसेंबरच्या महिन्यात एक बाहेरून काही फूड वेंडर्स बोलवतात ते. मग झालं असं की मला कल्पना आली की आपण काय करूयात, IT पार्कमध्ये कॅफेटेरियामध्ये थोडीशी जागा बघूयात. म्हणून मी तिथल्या ॲडमिनला भेटलो, त्यांना माझा कन्सेप्ट सांगितला, त्यांना कन्सेप्ट आवडला, त्यांनी ट्रायल घेतले आणि त्यांनी मला 7 दिवसासाठी परमिशन दिली, IT पार्कमध्ये तुझं एक छोटंसं किओस्क लाव. मग जेव्हा मी तिथं गेलो तेव्हा झालं असं की तिथे त्या कंपनीमध्ये साधारणतः 4000 एम्प्लॉईज होते. मी सकाळी 11 वाजता चालू करायचो ते पहाटे 4पर्यंत, कारण रोटेशनल शिफ्ट, कारण आपल्या भारतात जेव्हा दिवस तिकडे रात्र, तिकडे रात्र तेव्हा आपल्या इकडे दिवस. सो 9 म्हणजे 24 तास हे माझं काउंटर चालायचं. माझ्या हाताखाली साधारणतः 18 लोक कामाला होते आणि ह्या सगळ्या दरम्यान माझं खराडी आउटलेट पण चालू होतं. कंपनीवाल्यांनी मला फक्त 7 दिवसाची परमिशन दिली होती, पण आपली पिझ्झाची क्वालिटी म्हणा, प्राईज म्हणा, ती तिथल्या एम्प्लॉईजला एवढी आवडली की ते 7 दिवसाचं ट्रायल म्हणता म्हणता त्यांनी मला 4 महिन्याचं एक्सटेंड करून दिलं. त्या काळामध्ये कोविड आला. मी सगळी जेवढी माझी business मधली जी सेविंग्स आहे ती सगळी मी त्या नवीन साईटसाठी लावली. सगळे म्हणा तिथे इक्विपमेंट्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मी खर्च केल्या आणि तिथे केलं. माझं दुसऱ्या दिवशी त्या कंपनीमध्ये सगळं मटेरियल जायला आणि त्याच दिवशी लॉकडाऊन लागायला. सो हे दोन्ही एकाच दिवशी झालं आणि आम्हाला वाटलं की हे काय 2-3 दिवसाचं काम आहे, ठीक आहे आपण होऊ, पण ते 7 दिवस, 8 दिवस, 6 महिने हे असं वाढत गेलं. मग जेवढी काही सेविंग होती ती सगळी परत झिरो झाली.
सो माझं जे खराडीचं आउटलेट होतं ते बंद पडलं, घरापाशी जे चालू केलं होतं तेही बंद पडलं, IT पार्कमध्ये जे चालू होतं तेही बंद पडलं. महिनाभर घरी बसून बसून वैतागलो आणि तेव्हा मग एक निर्णय घेतला, वडगावशेरी भागामध्ये आपण एक म्हणजे वडगावशेरी भागामध्ये मी एक 1 RK room घेतली. जो माझा रेडी सेटअप होता तो मी आहे तसा त्या रूममध्ये शिफ्ट केला आणि एक विचार केला, हे पाऊल उचलायच्या आधी एक विचार केला, माझा तर अगदी छोटासा सेटअप आहे, पण ज्यांचे मोठे मोठे व्यवसाय आहेत, ज्यांचे मोठे मोठे हॉटेल म्हणा, त्यांच्यावर किती डिप्रेशन आलं असेल, त्यांच्यावर जे संकट आलं आहे ते कसं सर्वाईव्ह करतात. मग तिथून एक थोडंसं जरा एक मला म्हणतो ना एक आशेची किरण तसं अनुभवलं आणि त्या छोट्याशा 1 RKमध्ये 1.5 वर्ष काढले मी. त्या 1.5 वर्षामध्ये, कारण कसं आहे, जेव्हा मी खराडीला आउटलेट होतं माझं तेव्हा स्विगी झोमॅटो मी नवीन नवीन चालू केलं, तेही मला कस्टमरने सांगितलं होतं, कारण मंडे टू फ्रायडे ते माझ्याकडे खायला यायचे, शनिवार रविवार त्यांना थोडंसं काहीतरी पाहिलं आणि पिझ्झा हा बऱ्यापैकी शनिवार रविवार जास्त प्रिफर करतात. मग ते त्याचा फायदा मला कोविडमध्ये झाला. त्या स्विगी झोमॅटोच्या भरोश्यावरती मी त्या 1 RKमध्ये माझं पिझ्झाचं रुटीन जे ऑर्डर येऊ लागले ते प्रोसेस करू लागलो. बघता बघता 6 महिने झाले, हळूहळू मार्केट ओपन झालं. परत मग मी काय केलं, खराडीपासून परत सुरुवात केली. एक दिवस असा होता की माझा दिवसाचा सेल हा 70 ते 75 हजार व्हायचा. पण त्या कोविडच्या काळामध्ये पुन्हा जेव्हा मी सुरुवात केली खराडी या आउटलेटला, दिवसाचे फक्त 500-600 रुपये व्हायचे. 6 महिन्यात हळूहळू मार्केट ओपन झालं आणि त्याच्यानंतर अशा काही गोष्टी घडल्या जे मी म्हणजे कधी विचारच केला नव्हता. जे माझ्याकडे पिझ्झा खायला कस्टमर यायचे त्यांचं, कारण कसं त्या काळात आहे ना फायनान्शियली सगळेजण डिस्टर्ब झाले होते आणि ते डिस्टर्ब झाल्यामुळं झालं असं होतं की माझ्याकडं खूप लोकं यायचे, म्हणणं ते मला सांगायचे की तुमच्यासारखाच आम्हाला एक छोटासा सेटअप करून द्या जेणेकरून आमचंही थोडंफार घर चालेल. पण तेव्हा माझी हिंमत होत नव्हती, कारण कसं आहे तेव्हा फ्रँचायझी करायचं, मोठा business करायचा तेव्हा कधीच विचारच केला नव्हता, कारण परिस्थिती तशी नव्हती. म्हटलं ठीक आहे चला मदतीचा हात म्हणून आपण एक माझी एक आउटलेट मी दिलं केशवनगरमध्ये. जी मेहनत मी पहिल्या दिवशीपासून माझ्या आउटलेटसाठी घेतली, सेम मेहनत मी त्या आउटलेटला घेतली. 6 महिन्यात त्यांचा business उभा केला. मग असं करता करता 1 वर्ष सगळ्यांना सेट व्हायला पुन्हा लागले आणि ह्या 1 वर्षादरम्यान मला इन्क्वायरी यायला लागले की आम्हाला शाखा पाहिजे. मग मी विचार केला की आपण आता ह्याला एक ब्रँड म्हणून आपण एक लॉन्च करूया आणि तिथून खरी सुरुवात झाली पिझ्झा टूनची. मग त्याचे डॉक्युमेंट्स म्हणा, ट्रेडमार्क म्हणा, कॉपीराईट म्हणा, म्हटलं हे आपलं केलं, सगळं सगळं जुळून आणलं आणि तिथून पुढे हळूहळू इन्क्वायरी यायला लागली, कारण तेव्हा माझे साधारणतः 5-6 काउंटर चालू होते पिझ्झाचे. जसं मला वकिलांनी सांगितलं की तुम्ही आता फ्रँचायझी देऊ शकता, तिथून पुढं मग हळूहळू एक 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 आउटलेट द्यायला आम्ही चालू केलं. आणि ते आउटलेट देण्यामागे साधारणतः तेव्हा एक 2 वर्षाचा काळ उलटून गेला होता. आणि त्या 2 वर्षामध्ये ज्या काही प्रॉब्लेम्स मी फेस केल्या त्याच्यावर बॅकएंडला मी सोल्युशन काढत होतो. सायमल्टेनियस हे दोन्ही तिन्ही कामं करत होतो. आणि झालं असं, एक आउटलेट ओपन केलं, त्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉर्ट आउट केले आणि काळजी ही घेतली की परत पुन्हा नवीन आउटलेटला हा प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. असं करत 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 आज संपूर्ण पुण्यामध्ये, आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये संपूर्ण पिझ्झा टूनच्या 32 शाखा आहेत. तुम्ही माझ्या व्यवसायातली जर्नी ऐकून घेतल्याबद्दल तुमचे आभार आणि रिअल टॉकच्या संपूर्ण टीमचे खूप खूप आभार की त्यांनी मला आज इथे इन्व्हाइट केलं आणि माझ्या लाईफचे जे काही अनुभव आहेत ते शेअर करण्याची संधी दिली.